सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज मी यवतमाळ जिल्ह्यातल्या उमरखेड या ठिकाणी आहे आणि आपल्यासमोर जो दिसतोय तो आपल्याला ओट्यासारखा दिसत असेल, मात्र हा बाईसांचा पानपुडा आहे. या संदर्भातली माहिती आपण बघणार आहे. हे जे आहे हे हस्तिदंताचे आहेत, म्हणजे हत्तीची जे दात आहे त्याचे जे फुलं तयार केलेले हे धातू आहे. पानपुडा, पानं ठेवण्याचा पुडा म्हणजे काय म्हणता येईल त्याला, पेटी समजा. यामध्ये बाईसा पानं ठेवायच्या असा तो आहे. याबद्दल आपल्याला माहिती सांगतील आदरणीय पूजनीय श्रद्धेय श्री शिवराज दादाजी संन्यासी. दंड दादा.
धन्यवाद. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. खामनेकर कुळांतर्गत शिष्यगादी संन्यासी बाबा यांच्या पिढीमध्ये वंदन असलेलं प्रमुख वंदन म्हणजे पानपोडा. पानपोडा ह्या शब्दाला लीळा चरित्रामध्ये पुड वाटवा शब्द आहे आणि या पानपोडा म्हणजे पान ठेवायची पेटी. सर्वज्ञासाठी बाईसा विड्याचे पान ठेवत असत, म्हणून बाई बाईसा सांभाळत असत, बाईसाचा पानपोडा, आणि सर्वज्ञासाठी सांभाळत असत म्हणून सर्वज्ञ संबंधित सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या संबंधित बाईसाचा हा पानपोडा आहे. म्हणजे पान ठेवायची पेटी ते पानपोडा, अशा संदर्भात ह्याच्यामध्ये माहिती आहे. कधी कधी सर्वज्ञ बायसाकडून घेत नेहमी करता घेत असत, पण कधी कधी आपल्या स्वतःच्या श्रीकराने पानपोड्यातले विड्याचे पानं घेऊन तांबुळाचा स्वीकार करत असत. म्हणून हा सर्वज्ञ संबंधित बायसाचा पानपोडा. दंडवत प्रणाम.
धन्यवाद धन्यवाद दादा. तर बघा आपल्या जीवापाड कसं जपलेलं आहे. हा आत्ताचा नाही, काल नाही, परवा नाही, आठशे वर्षापूर्वीची पेटी जशीच्या तशी आपल्या पूर्वजांनी कशी सांभाळली असेल. पाऊस, ऊन आणि पूर्वीच्या काळी स्थायिक आश्रम नव्हते, तरीही पण इकडे तिकडे फिरत असताना अटनादिक्रमे नमस्कार या थोर महानुभाव आपण म्हणायला हवं. आणि हा पानपुडा आपल्याला वंदन करायला मिळाला. पूजनीय तपस्विनी फुलाबाईजी यांच्या विशेष प्रयत्नाने त्यांना दंडवत आणि धन्यवाद.
दंडवत.